नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यावरती सहा हजार रुपयाचा लाभ दिल्यानंतर आता महाराष्ट्र शासनामार्फत जे घरेलू कामगार आहेत त्यांना दिलासा देण्याचा आणि आता त्यांच्या खात्यावरती थेट दहा हजार रुपये महाराष्ट्र शासनाकडून जमा केले जाणार आहे. ही सन्मान निधी योजना नेमकी काय आहे, याचा लाभ कशा पद्धतीने देण्यात येणार आहे, याच विषयीचा जो काही शासन निर्णय आहे याची माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या उद्योग व कामगार खणकर्म विभागाने सहा मार्च दोन हजार चोवीस रोजी घेतलेल्या शासन निर्णयानुसार महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळांतर्गत राज्यातील नोंदणीकृत घरेलू कामगारांना आता मंडळाच्या माध्यमातून निधीतून सन्मान धन योजनेअंतर्गत द्यावयाच्या आर्थिक सहाय्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. तर या शासन निर्णयानुसार जो तीन नोव्हेंबर दोन हजार अकरा रोजी घेतलेला जो शासन निर्णय आहे त्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये घरेलू कामगार कल्याण मंडळ अधिनियम दोन हजार आठ हा अस्तित्वात आला. तो सर्व देश जो काय महाराष्ट्रात लागू करण्यात आला व सदर अधिनियमाच्या कलम तीन अंतर्गत घरेलू कामगार मंडळ दोन मंडळ दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार अकरा रोजी हे स्थापित करण्यात आलेलं आहे. तर या अंतर्गत मित्रांनो, महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाकडे नोंदणी करिता महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण अधिनियम दोन हजार आठच्या कलम अकरा नुसार वयाची अठरा वर्ष पूर्ण केलेल्या परंतु साठ वर्ष पूर्ण केलेली नसतील असे जे काही घरेलू कामगारांची वयोमर्यादा ही निश्चित करण्यात आलेली आहे. त्यानुसार आता जे आहे जे असे घरेलू कामगार आहेत ज्यांचं वयाची पंचावन्न वर्ष पूर्ण केलेले जे आहेत, जे घरेलू कामगार आहेत त्यांना आता जास्त काम होऊ शकणार नाही त्यांच्या वयोमानाने. अशा कामगारांकरता सरकार जे आहे सन्मान धन योजना ही घेऊन आलेला आहे आणि या योजनेच्या माध्यमातून अशांना आता कामगारांना दिलासा देण्यात येणार आहे. तर हा शासन निर्णय काय आहे तो आपण आता समजून घेऊया.
तर मित्रांनो, शासन निर्णयानुसार महाराष्ट्र घरेलू कामगार मंडळातर्फे प्रतिवर्षी दिनांक एकतीस डिसेंबर रोजी वयाची पंचावन्न वर्ष पूर्ण केलेल्या जीवित नोंदणी असलेल्या पात्र घरेलू कामगारांना महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाच्या निधीतून सन्मान योजनेअंतर्गत दहा हजार रुपये एवढी रक्कम खालील अटींच्या अधीन राहून थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्याचा निर्णय हा घेण्यात आलेला आहे. तर ह्या अटी आणि शर्ती काय आहेत ते आपण एक एक करून समजून घेऊया. सर्वप्रथम जी अट आहे ती म्हणजे यापूर्वी ज्या लाभार्थ्यांनी सदर योजनेचा लाभ घेतला असेल ते सदर योजनेसाठी पात्र नसतील. लाभार्थ्यांना अर्थसहाय्य वितरित करण्यापूर्वी सदर लाभार्थी जीवित, नोंदणीकृत व पात्र असल्याची विकास आयुक्त असंघटित कामगार कार्यालयाने खात्री करून घेण्यात यावी. अर्थसहाय्य तातडीने वाटप होण्याच्या दृष्टिकोनातून विकास आयुक्त असंघटित कामगार तथा सदस्य सचिव महाराष्ट्र घरेलू कामगार मंडळ यांनी कार्यपद्धतीबाबत आवश्यक ते निर्देश हे निर्गमित करण्याचे आदेश हे देण्यात आलेले आहे. हे जे काही सदर अर्थसहाय्य आहे ते वाटप जे आहे जलद होण्याच्या दृष्टिकोनातून हे आदेश देण्यात आलेले आहे. घरेलू कामगार मंडळाने प्रयोजनासाठी प्रत्येक जिल्ह्याच्या मागणीप्रमाणे मंडळातून निधी हा हस्तांतरित करण्यात आलेला आहे. वरील कार्यपद्धतीत आर्थिक लाभ वाटप देण्याबाबत राज्य शासन व जिल्हा स्तरावरचे नियंत्रण समन्वयक विकास आयुक्त आकस जे काय असंघटित कामगार आहे त्याचे आयुक्त आहेत ते सर्व याचं नियोजन हे करणार आहे. याकरता निधीची तरतूद ही करण्यात आलेली आहे आणि वाटपासाठी जी आहे ती विशेष मोहीम हाती घेऊन सदरची कारवाई पूर्ण करून खर्च उपयोगित प्रमाणपत्राद्वारे तपशील हा शासनाला सादर करण्याचे आदेशही हे शासनामार्फत करण्यात आलेले. तर मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये समजून घेतलं आहे की महाराष्ट्रामधील जे काही घरकाम करणारी मजूर आहेत, कामगार आहेत, त्यांना आता शासनाकडनं दरवर्षी दहा हजार रुपये एवढा सन्मान निधी देण्यात येणार आहे. याचा जो शासन निर्णय आहे तो जाहीर करण्यात आलेला असून आता सर्व निधी वितरणास ही सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने घेतलेला हा निर्णय आपल्याला कसा वाटला आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारी बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.